मुंबईच्या पावसात लोकलच्या तिन्ही लाईन ठप्प असल्याचं समजतंय. वेस्टर्न सेंट्रल हार्बर रेल्वेच्या वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. पावसात अडकलेल्या मुंबईकरांना याचा प्रचंड त्रास होतोय. महत्वाचे अपडेट लोकल संदर्भात आपण बघतोय. वेस्टर्न रेल्वे ठप्प आहे, सेंट्रल रेल्वेचाही खोळंबा झालाय आणि हार्बर रेल्वे सुद्धा बंद असल्याचं समजतंय. पावसात अडकलेल्या मुंबईकरांना याचा प्रचंड त्रास होतोय. मुंबईत कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामध्ये आता लोकलच्या तिन्ही लाईन ठप्प असल्याचं समजतंय. मुसळधार पावसामुळे विरारला जाणाऱ्या ट्रेनला फटका बसलेला आहे. वसईच्या पुढे ट्रेन जात नसल्यानं प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. विरार ते वसई दरम्यान सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं ट्रेनला फटका बसल्याचं समजतंय. ही दृश्य आपण पाहतोय. वसईच्या पुढे लोकल जात नसल्यानं प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. महत्वाचे अपडेट आपण बघतोय. वसईमधून मुसळधार पावसामुळे विरारला जाणाऱ्या ट्रेनला फटका बसलेला आहे. तर प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, नेमकी काय परिस्थिती आहे?
आपण जर बघितलं असाल तर पालघर जिल्ह्यामध्ये.
जर बघितलं असाल तर पालघर जिल्ह्यामध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि विशेषतः वसई, विरार, नालासोपारा या परिसरामध्ये पाऊस पडतोय आणि यामुळे सकल भागात जे आहे ते पाणी साचलंय आणि याचमुळे वसई ते विरारला जाणारी ट्रेन जी आहे ती बंद झालेली आहे. आता मी अंधेरी स्टेशन येथे आहे आणि आपण जर बघितलं असेल तर अंधेरीवरून विरारला जाणाऱ्या ट्रेन सुटतात, मात्र या ठिकाणी इंडिकेटरवर बघितलं असेल तर चर्चगेट दिलाय, सहा नंबर प्लॅटफॉर्मवर वसई ट्रेन लागलेली आहे, त्याची वेळ दिली नाहीये, मात्र फक्त वसई ट्रेन लावली आहे. आणि दुसरीकडे चार नंबर प्लॅटफॉर्मवर आता विरारची ट्रेन आली आहे जवळपास दीड तासानंतर. आता ही विरारची ट्रेन अंधेरीवरून सुटणार का हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण मगाशी आपण जर पाहिलं असाल तर या प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली होती विरार वसई या परिसरात राहणाऱ्या चाकरमान्यांची. आता एक विरारची ट्रेन आली आहे, जवळपास एक ते दीड तासानंतर पहिली विरारची ट्रेन जी आहे ती आलेली आहे आणि ती आता या ठिकाणी लागलेली आहे. मात्र ती आता जवळपास कधी सुटणार आहे, जवळपास दहा ते बारा मिनिटं झालेली आहे ही ट्रेन इथे येऊन, मात्र अजून ही ट्रेन सुटलेली नाही. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर आज सकाळपासून मुंबईसह महाराष्ट्रातील काही भागात, मग ते कोकणपट्टी असेल किंवा मग मुंबई असेल, पाऊस पडतोय आणि याचा फटका रेल्वे वाहतुकीला बसताना पाहायला मिळतोय आणि त्याचमुळे ही गर्दी जी आहे ती प्लॅटफॉर्मवर दिसते. कारण आज पाऊस असल्यामुळे आणि सरकारने सकाळी जाहीर केलं आहे शासनाने की अति मुसळधार पाऊस आहे, त्यामुळे शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना कार्यालयाने जी आहे ती सुट्टी देण्यात यावी. त्यामुळे खाजगी कार्यालयाने देखील आज आपल्या कर्मचाऱ्यांना लवकर घरी सोडलेलं आहे. काही कार्यालय ही एक वाजता तर काही कार्यालय बारा बारा वाजता सुटलेले आहेत आणि त्या दरम्यान दुपारी या ठिकाणी ट्रेनचा प्रॉब्लेम होता. वसईच्या पुढे ज्या आहेत त्या लोकल जात नव्हत्या. आपण आता कुठे जाणार आहात आणि कोणत्या ट्रेनची वाट बघताय?
मी आता चर्चगेट ट्रेनची वाट बघतो.
आता पंधरा वीस मिनटं तर मला झाली येऊन. मी स्लोनी आलो होतो त्या आधीच्या.
तेजस्विनी, या ठिकाणी चर्चगेटला जाणारी ट्रेन आहे, मात्र विरारला जाणाऱ्या ट्रेनचा जो आहे तो प्रॉब्लेम आहे. ट्रेन पुढे जात नाहीयेत वसई ते विरार दरम्यान आणि त्याचमुळे आता प्रत्येकाला घरी जाण्याची घाई आहे, कारण वसई, विरार, नालासोपारा या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि सकल भागामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्याचा फटका जो आहे तो रहिवाशांना बसतोय, चाकरमान्यांना बसतोय. आणि याच ठिकाणी ही आता समोरून एक चर्चगेटची ट्रेन आली आहे, तर चार नंबर प्लॅटफॉर्मवर विरार ट्रेन जवळपास दहा ते पंधरा मिनिटं ही विरार ट्रेन झालेली आहे लागून, मात्र अद्याप सुटलेली नाहीये. आणि मी संपूर्ण अंधेरीचा हा प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी प्रत्येकाला घरी जाण्याची घाई आहे, मात्र लोकल आज लोकल मोठ्या प्रमाणात आज उशिराने धावतायत, तर काही ठिकाणी लोकल ज्या आहेत त्या बंद झालेल्या आहेत. त्यामध्ये वसई विरारचा परिसर असेल आणि यामुळे जर एक तासानंतर ही लोकल आली, त्यामुळे आता या ठिकाणी गर्दी देखील बघायला मिळत होती. प्रत्येकाला घरी जाण्याची घाई आहे, मात्र लोकल कधी सुटणार आहे हे अजूनही कळत नाही, कारण ही जी विरारला जाणारी लोकल आहे ती जवळपास दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहे या ठिकाणी लागलेली आहे, मात्र अजून लोकल सुटलेली नाही. जवळपास एक ते दीड तासानंतर विरारला जाणारी ही लोकल आली आणि आता चार नंबर प्लॅटफॉर्मवर लागलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला प्रतीक्षा आहे ही लोकल कधी सुटणार. आपण जर बघितलं असेल तर नेहमी विरार आणि वसईला जाणाऱ्या ट्रेनमध्ये गर्दी असते, मात्र आज मुसळधार पाऊस असल्यामुळे खरं तर गर्दी कमी आहे. किती वेळानंतर ट्रेन तुम्हाला मिळालेली आहे?
अर्धा तास नंतर. हा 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 नाही, मी अर्धा तास पहिली लोकल आहे विरार.
सेम आहे, सेम आहे.
टाइम पण अजून टाइम पण अजून लावला नाही.
सेम आहे, अर्धा तास.
तेजस्विनी, आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी विरारला जाणारे हे सगळे प्रवासी आहेत आणि खरं तर किती वेळानंतर लोकल आली? कितना टाइम हुआ आपको?
डेढ़ घंटा, फिफ्टीन फिफ्टीन ट्वेंटी मिनट.
डेढ़ घंटे से ट्रेन नहीं आई है, विरार की ट्रेन पहली ट्रेन आई है.
डेढ़ घंटे के बाद आ गया. हाँ हाँ, डेढ़ घंटे के बाद.
तेजस्विनी, बघितलं असाल इथे दीड तासानंतर खरं तर ही ट्रेन लागलेली आहे. किती वेळ झाला तुम्ही इथे?
आम्हाला एक तास झाला आता आणि सगळे एसी ट्रेन हे लोकांनी कॅन्सल केली आहे आणि काय माहिती देत नाही आम्हाला. पण आता जर जस्ट विरार ट्रेन लावली, आम्ही बसलो आहे, पण केव्हा जाणार ते आम्हाला अजून माहीत नाही आहे.
तेजस्विनी, खरं तर एरवी या विरार ट्रेनमध्ये चढायलाही जागा नसते, मात्र आज पाऊस आहे आणि अनेक लोकल रद्द केल्यात, त्यामुळे गर्दी कमी आहे. त्यामुळे आता ही ट्रेन कधी सुटणार आहे अशी प्रतीक्षा विरारला जाणाऱ्या चाकरमान्यांना लागली आहे. आता मी दाखवू शकतो या ठिकाणी ट्रेन लागली आहे, मात्र वेळ मात्र सांगितलेली नाही. त्यामुळे विरार वसईमध्ये जाणारी ट्रेन आहे त्या उशिराने धावत आहेत. एक तासानंतर ही ट्रेन आलेली आहे आणि वसईच्या पुढे ही ट्रेन जात नसल्यानं आता ही ट्रेन जी आहे ती अंधेरी प्लॅटफॉर्मवरच थांबल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म हम्म धन्यवाद सुशांत, तुमच्याकडून वेळोवेळी अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर बघतोय आपण ही अंधेरी रेल्वे स्टेशन मधून ची ही दृश्य होती. विरारला जाणारी लोकल अंधेरी स्टेशनवरतीच थांबून आहे. आपण याचे अपडेट घेत होतो. आता लोकल सेवेचे अपडेट आपण घेतोय. विरारला जाणारी ही लोकल होती. तब्बल दीड तास झालं इथली वाहतूक रेल्वेची ठप्प असल्याचं समजतंय. महत्वाची अपडेट आहे लोकल संदर्भात. विरारला जाणारी लोकल अंधेरी स्टेशनवरतीही तासभर थांबून आहे. तर रेल्वे मार्गावरती काय परिस्थिती आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. हार्बर मार्गावरील पनवेल वाशी रेल्वे वाहतूक सध्या सुरू आहे. ट्रान्स हार्बर ठाणे वाशी रेल्वे वाहतूक सुरू असल्याचं समजतंय. रेल्वे मार्गावरची परिस्थिती आपण बघतोय. मेन लाईन सेंट्रलवर Thane Kalyan Kasara up down railway वाहतूक सुरू असल्याचं समजतंय. सायन कुर्ला रुळावरती अकरा इंचहून अधिक पाणी साचल्यानं इथे खोळंबा झालाय. तर हार्बर मार्गावर कुर्ला चुनाभट्टी रुळावरती एकोणीस इंच पाणी साचलेलं आहे.